आज आपण Pratibha Firodiya's Kitchenमध्ये प्रत्येकाच्या घरोघरी ही रेसिपी बनली पाहिजे अशी हुलग्याची, त्यालाच कुळीथ पण म्हणतात, तर ही रेसिपी बनली पाहिजे. त्याचे शेंगोळे कसे बनवायचे ते आज Pratibha Firodiya's Kitchenमध्ये आपण पाहणार आहोत. तर ह्या हुलग्याचं महत्त्व काय आहे? अहो, ह्या हुलग्याला ग्लुटेन फ्री तर आहेच, पण तुमचं वाढलेलं कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये ठेवायचं काम हे हुलगे करतात. शिवाय तुम्हाला हार्टला चांगलं राहण्याला मदत होते, म्हणजे तुम्हाला हार्टचे विकार होत नाही, पाचन संस्था चांगली राहते, हाडे बळकट होतात. आपलं शेतकरी राजा तर याचं सेवन करायचंच. पूर्वी तर हेच खाणं पिणं होतं, आता हे आपले पदार्थ खाण्याचे प्रकार बदललेत. तर ह्या खाण्यामुळं ते दिवसभर शेतावर काम करायचे, आऊत चालवायचे, नांगर चालवायचे, बियांची पेरणी करायचे, अहो ते मोट्याचं पाणीसुद्धा ते काढायचे. हे पारंपरिक पदार्थ सेवनात ठेवल्याने आपल्याला याचा फायदाच मिळतो. आजकाल बैठं काम वाढल्यामुळे आपल्याला किडनीचे प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत. खूप जणांना किडनी स्टोन होतो, मग ऑपरेशन करावं लागतं, परत तो स्टोन वाढतो. तर पहा, निसर्गाने सुद्धा किती छान आपल्याला पदार्थ दिलेला आहे. तर तुम्ही ते सेवन केलं तर तुमच्या किडनीसाठी अतिशय उपयुक्त असा हा कडधान्य आहे. आणि जर तुम्हाला युरिनला जळजळ होत असेल, बऱ्याच स्त्रियांना पिरियडमध्ये प्रॉब्लेम असतात, पोट दुखणं असतं, अतिरिक्त अंगावून जाणं असतं, तर ह्याच्या सेवनाने तुमचे प्रॉब्लेमसुद्धा कमी व्हायला मदत होते. अहो तुम्हाला जर समजा खूप सर्दी आणि कफ झाला असेल ना, थोडंसं दोन चमचे पीठ घ्या, मस्तपैकी पाण्यात कालवा आणि ते मस्त उकळून थोडंसं त्यात मीठ टाकून गरम गरम प्या, तुमचं सर्दी कफ एकदम गायब. हुलगे हे उष्ण गुणधर्माचे असल्यामुळे तुम्ही थंडीत तर आवर्जून खायचेच आहे, पावसाळ्यात पण खायचे, पण उन्हाळ्यामध्ये अतिशय ऊन असतं, त्याच्यामुळे तुम्ही महिन्यातून एकदा दोनदा जर याचं सेवन केलं तर त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे. गरोदर महिलांनी याचं सेवन तर करू नये, पण जर खावंसं वाटत असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यायचा आहे. तर तुम्ही हे सेवनात कोणत्याही पद्धतीने ठेवायचे, अनेक पदार्थ याच्यापासून बनवले जातात, पण आज आपण जे शेंगोळे बनवणार आहेत ना ते खायला तर इतके भन्नाट लागतात ना. तर चला पाहूया ही रेसिपी कशी बनवायची ते. हुलग्याचे शेंगोळे बनवण्यासाठी येथे मी बदामी रंगाचे हे हुलगे आणलेले आहेत. हे दोन दोन तीन प्रकारचे येतात, एक असे बदामी, थोडेसे लाईट काळसर रंगाचे पण येतात. मी हे स्वच्छ केले आणि गिरणीतून बारीक दळून आणलेले आहेत. काही जणी ह्या थोडेसे कुळीत भाजून घेतात आणि मग दळून आणतात. तर ते येथे मी हे पीठ बारीक दळून आणलेलं आहे आणि हे तुम्ही चाळणीने चाळून घ्यायचं आहे. मी नेहमी जी भाजीची वाटी दाखवते ते हे दोन ते सव्वा दोन वाट्या मी पीठ घेणार आहे. हे दोन ते तीन व्यक्तींसाठी पुरं होतं. अगदी थोड्या पदार्थात ही अतिशय चविष्ट अशी रेसिपी होते. तर त्यासाठी मी इथे आपण ज्या भाजीच्या मिरच्या आणतो हिरव्या, त्या सुकलेल्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत. बऱ्याच जणी लाल मिरची घेतात, कोणी हिरवीगार मिरची घेतात, पण मला अशा सुकलेल्या मिरच्याचे हे शेंगोळे करायला खूप आवडतात आणि याची टेस्ट पण भारी लागते. इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्या, जवळजवळ पंचवीस तीस पाकळ्या घेतल्यात. तर आपल्याला हे वाटण दोन याच्यासाठी करायचं आहे, एक शेंगोळ्यासाठी आणि एक आपण जे रस्सा बनवतो त्यासाठी. त्यासाठी मी इथे एक चमचा गच्च भरून जिरे घेतलेले आहे आणि एक चमचा मी मीठ घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया.
आता या पिठामध्ये आपल्याला थोडंसं तेलाचं मोहन घ्यायचं आहे. आता बरेच जण गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ टाकतात, मी पण मी फक्त हुलग्याचं पीठ घेते. आता हे अर्ध वाटण मी यामध्ये घेते. आता तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करणे, पण हे खूप तिखट पण नसतं आणि फार फिक्कं पण नसतं. आपण वाटणात मीठ घेतले पण आपल्याला वरून थोडंसं मीठ घ्यायचं आहे. मिठाचा अंदाज घेऊनच मिठाचा वापर करायचा आहे. थोडीशी कोथिंबीर मी धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. हुलगे हे उष्ण असल्यामुळे जिरे आणि कोथिंबीरने हे दोन्ही पदार्थ थंड आहेत, त्यांनी एक बॅलन्स साधला जातो. अर्धा चमचा मी धना जिरा पावडर घेतलेली आहे. अगदी पाव चमचा मी हळद पावडर घेतलेली आहे. हे ऐच्छिक आहे. शिवाय बऱ्याच जण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट पण या वाटणामध्ये घालतात, मी घालत नाही. आता हे सगळं वाटण, कोथिंबीर, धने जिरे पूड हे सगळं मिश्रण एकत्र करून मी आता घट्ट पीठ मळून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घेत आपल्याला पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. हे हुलगे पचायला जड असतात म्हणून शक्यतो हे सकाळीच खाण्यासाठी बनवायचे आहेत. अहो, माझं माहेरच खेड्यातलं, माझं बालपण तर खेड्यात गेलंच, पण लग्नानंतरही आम्ही माहेरी गेलो की शेंगुळ्या खायची आम्हाला माहिती आहे. चुलीवर मस्तपैकी एखादं पितळाचं कलईचं पातेलं घ्यायचं आणि त्याला मस्तपैकी बाहेरून ओल्या माती किंवा राख लावायची आणि चुलीवर मंद आचेवरती शेंगुळ्या शिजवायच्या. अहो, त्याची मजाच काही और होती. पीठ मळून झाल्यावर पिठाची टेस्ट करायची आहे. जर तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर थोडंसं पाण्यामध्ये मीठ घालायचं आणि मग ते पाणी यामध्ये मिक्स करायचं, म्हणजे ते सगळं व्यवस्थित सगळीकडे मिक्स होतं. आता मी थोडीशी याची चव घेऊन पाहते. पिठाची चव घेऊन पाहिलेली आहे. सगळं साहित्य अगदी व्यवस्थित आहे. सुरुवातीला असं मळून मळून घ्यायचं, म्हणजे काय होतं, पीठ मऊ होतं. हे पीठ आपल्याला वीस मिनिटं भिजू द्यायचं आहे. एक मोठी पळी भरून मी येथे करडईचं तेल घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. आता बऱ्याच जणी नुसतं पाण्यामध्ये अगोदर शिजवतात आणि मग वरून फोडणी देतात. मी अजून थोडंसं तेल घेतले. शेंगोळ्यासाठी थोडं जास्तच तेल घ्यायचं, म्हणजे ते खायला पण चवदार लागतं. येथे मी अर्धा ते पाऊण चमचा मोहरी घेतलेली आहे. मोहरी तडतडली की आपल्याला जिरे घ्यायचे आहे अर्धा चमचे आणि हिंग घेतलेला आहे. हिंग थोडा जास्त घालायचा, म्हणजे ते पचायला पण हलकं होतं आणि त्यांनी चव पण अतिशय छान येते. शेंगुळ्याला रस्सा बनवायचा आहे, त्यासाठी आता आपल्याला ही फोडणी द्यायची आहे. ते राहिलेलं वाटण मी यामध्ये फोडणीत परतून घेते. थोडं फोडणी जळू द्यायची नाही आहे, खमंग फोडणी आपली बसली पाहिजे. लसूण खाली लागतो म्हणून थोडंसं लक्ष द्यायचं. मिक्सरमध्ये जे वाटण बनवलं त्यामध्ये पाणी घालून मी आता ह्या फोडणीमध्ये घेत आहे. मस्त फोडणी बसली आहे. थोडीशी कोथिंबीर मी यामध्ये बारीक करून घेतलेली आहे. याला शिजायला भरपूर पाणी लागतं. पातेलभर मी साधारण पाणी घेतलेलं आहे. गरजेनुसार कमी जास्त पाणी लागू शकतं. आता यामध्ये पण मी थोडंसं एक अर्धा चमचा धनाजिरा पावडर टाकणार आहे. थोडीशी हळद टाकायची, आता हा ऐच्छिक आहे. आता या पाण्याला मस्तपैकी उकळी येऊ देऊ.
साधारण वीस मिनिट झालेलं आहे. हे जर पीठ तुमचं फारच अगदी घट्ट झालं तर थोडासा आपला पाण्याचा हात लावून हे पीठ असं मऊ करून घ्यायचं आहे. शेंगोळे बनवायला आपल्याला हे असं पीठ हवं आहे, म्हणजे आपल्या शेंगोळ्या छान होतात. एका भांड्यात थोडं पाणी घ्यायचं आणि तेल घ्यायचं आहे. आता पोळपाटावर मी तुम्हाला अगोदर या शेंगोळ्या कशा करायच्या ते दाखवते. थोडासा तेलाचा हात या पोळपाटाला लावून घ्यायचा आहे. पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं हातावर आणि या पद्धतीने आपल्याला घट्ट एकदम असं हलक्या हाताने नाही पण घट्ट हाताने या शेंगोळ्या अशा बनवायच्या. आता खूप जाड जाड करायच्या नाहीत, पातळ करायच्या म्हणजे त्या व्यवस्थित शिजल्या जातात. मी बऱ्याच ठिकाणी शेंगुळ्या खाल्ल्यात, पण काही ठिकाणी अशा खूप जाड जाड करतात ना, मग त्या आतमध्ये अशा कच्च्या लागतात, मग ते खायला चांगलं नाही लागत आणि पोट पण दुखतं. आणि या शेंगुळ्या शिजल्या की अजून थोड्याशा जाड होतात. पीठ चांगलं भिजल्यामुळं त्या कुठेच तुटत नाहीये मध्ये. आणि असं शेवट आला की इथं असं त्याला थोडंसं तोंड पॅक करून टाकायचं, म्हणजे छान दिसतात. मी आता तुम्हाला एक अजून एक प्रकार दाखवते. पीठ आपल्याला असं चांगलं पाण्याचा हात लावून थोडंसं मऊ करून घ्यायचंय आणि मस्तपैकी खाली बसून मी तुम्हाला माझी आजी जे करत होते शेंगुळ्या ते कशा बनवायची ना ते दाखवणार आहे. लहानपणी मी सातवीत आठवीत असताना तिच्याकडे शिकायला होते आणि मग ती जे पदार्थ करायची ना ते मी पाहायचे आणि ते शेंगोळ्या कशा करायची हे पण मी तिच्याकडनं शिकलेले आहे. मग आजी आमची म्हणायची, कर कर ग बाई, चुकलं तर चुकू दे. अहो असा कोणी म्हणणारं असलं की मग आपल्यालाही करण्याचा उत्साह येतो, भीती राहायची नाही. मग मग तेव्हा अशी ती खाली बसून ताटावर किंवा पोळपाटावर या शेंगोळ्या बनवत असे. पीठ तुम्ही जेवढं मळून मळून घेताल तेवढ्या त्या शेंगोळ्या छान होतात आणि खायला पण चांगल्या लागतात. आता हाताला जसं पीठ लागेल तसं तसं आपल्याला हे काढून घ्यायचं असं उलटणीने. थोडासा तेलाचा हात घेते मी आणि असं हा हात आहे ना असा पकडायचा आहे आणि इथनं आपल्याला बरोबर जसं सोऱ्याने आपण शेव पाडतो तसं हे आपल्याला शेंगोळ्या बनवायच्या आहेत. आणि थोड्या सुरुवातीला तुटल्या तर तुटू द्या, पण तुम्हाला दाखवते मी हे, पण हेच करून करून तुम्हाला प्रॅक्टिस नाही येईल. जसं आपण ताक घुसळतो तसं आपल्याला हे सलग असे गोल गोल फिरवत गेले म्हणजे ह्या शेंगोळ्या छानपैकी तयार होतात. मला अगदी थोडंसं पीठ घट्ट वाटते आणि उन्हाळा पण चालू झालेला आहे, त्याच्यामुळे वातावरणामुळे थोडंसं पीठ हे दांडरल्यासारखं झाले. मग मी थोडं थोडं पाण्याचा हात लावते, मी कोणतंही असं पाणी ओतत नाहीये, ते थोडंसं मळून घेते म्हणजे मऊ मऊ पीठ होईल. याच गोष्टी तुम्ही तुमच्या अनुभवातनं शिकायच्या आहेत. माझा छोटा मुलगा धीरज याने मला जास्त कामाचा ताण पडू नये म्हणून त्यांनी पण शेंगुळ्या करायला मदत केली आहे. शिवाय माझ्याकडे आता दोन तीन दिवसासाठी सुट्टीला बहीण आली होती, तेव्हा मी ह्या शेंगुळ्या बनवल्या होत्या आणि तिला मी असं क-, बनवत होते आणि ती म्हटली मी असे पोळपाटावर बनवते. म्हटलं नाही तू असं बनव. ती म्हणली ताई हे तुलाच येणार, मला नाही येणार. म्हटलं कसं नाही येणार, कर बरं, दोनदा चुकेल तीनदा चुकेल. तिच्या चार पाच वेळा शेंगुळ्या तुटत होत्या आणि नंतर मग तिला यायला लागल्यावर एवढा आनंद झाला ना. अहो जिद्द असली ना की सगळं येतं. पिठाला थोडंसं पाणी लावून मऊ केल्यामुळं मला या शेंगुळ्या करायला एकदम सोपं झाले.
शेंगोळ्या आपल्या सगळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. मी ज्या सूचना सांगितल्या त्या व्यवस्थित पाळायच्या आहेत. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता ह्या शेंगोळ्यातलं थोडं पीठ आपल्याला शिल्लक ठेवायचं आहे. हे शेंगोळ्याचं जे पाणी बनवतो ना ते खायला तर अतिशय छान लागतं. थोडंसं पाणी टाकून ते पीठ मी यामध्ये व्यवस्थित मिक्स केल्याने आता आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे. उकळी आलेल्या पाण्यामध्ये या शेंगोळ्या आपण हळूहळू सोडूयात. या ताटाला जे थोडं पीठ असतं ते आणि हाताचं आपलं व्यवस्थित पीठ काढून यामध्ये परत हे पीठ सगळं असं पातळ करून घ्यायचं आणि यामध्ये घ्यायचं आहे, म्हणजे वायाला जात नाही काहीच. दोन तीन मिनटं उकळल्यानंतर आपल्याला हलक्या हाताने अशा व्यवस्थित हलवून घ्यायच्या आहेत. मी या स्टीलच्या कुकरमध्ये शेंगोळ्या शिजवत आहे. मी सुरुवातीला दहा ते पंधरा मिनटं याला झाकण न लावता असंच शिजवून घेणार आहे. जर तुमच्याकडे स्टीलचा कुकर नसेल तर तुम्ही ॲल्युमिनियमच्या जाड बुडाच्या कुकरमध्ये जरी ह्या शेंगोळ्या केल्या तरी चालतील किंवा कढईत केल्या तरी चालतील किंवा जाड बुडाचं पातेलं असेल त्याच्यामध्ये जरी केल्या तरी चालतील. फक्त त्याच्यावर पूर्ण झाकण ठेवायचं नाही. पूर्ण झाकण ठेवलं तर ते सगळं उफानी जातं आणि त्याचं वरचं सगळा मस्तपैकी अर्क असतो तो निघून जातो आणि बेचव होतात. तर हे लक्ष ठेवायचं की आपल्याला पूर्ण झाकण ठेवायचं नाही. हे अर्ध झाकण ठेवून मी दहा मिनटं याला असंच शिजू देणार आहे. मध्ये मध्ये थोडं चेक करत राहायचंय की त्या खाली लागल्या तर नाही ना. एक दहा मिनटं झालेली आहेत. मध्ये मध्ये चेक करत या शेंगोळ्या मी अशा पद्धतीने दहा मिनटं आपल्याला शिजून घ्यायच्यात. आणि आता थोडंसं चेक करायचं. हां, हे पहा असे शिजत आल्यात. याच्यासोबत जे शेंगोळ्याचं पाणी आहे त्याची टेस्ट घेऊन पाहिजे. चवीला अतिशय छान झालेल्या आहेत. ह्या फार घट्ट नाही बनवायच्या. जर तुम्हाला इथं पाणी कमी वाटलं असेल तर थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी घ्यायचं नाहीये. कमी गॅसवर आपल्याला अजून दहा मिनिटं शिजवून घ्यायच्यात, शिट्टी घ्यायची नाहीये. या शेंगुळ्याबरोबर खायला मी मस्तपैकी लसणाची चटणी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी भाजलेले शेंगदाणे, तुम्ही इथं कच्चे घेतले तर ते अतिशय छान लागतात. कच्चे शेंगदाणे थोडेसे, थोड्या लसूण पाकळ्या, एक चमचा जिरं, थोडासा हिंग. इथे बेडगी मिरची घेतलेली आहे. मिरची फार तिखट घ्यायची नाहीये. चटणीमध्ये मीठ टाकायचे दाखवायचे राहून गेलेले आहेत. मी या चटणीमध्ये चवीपुरते मीठ घेतलेले आहे. याची आपण कमी जास्त स्पीड करून चटणी बनवून घेऊया. मी अगोदर हे सगळं तसंच फिरवून घेतले. थोडंसं पाणी टाकून ही चटणी आपल्याला पातळ करायची आहे. शेंगोळ्यासोबत खायला ही ताजी लसणाची चटणी अतिशय सुंदर लागते. पण जर तुमची ही चटणी राहिली तर त्याला मग थोडंसं तेलात परतून घ्यायचं, म्हणजे तुम्ही दोन दिवस ही चटणी भाकरी पोळीबरोबर खाऊ शकता. दहा पंधरा मिनटं झाल्यानंतर मी गॅस बंद केला आहे व कुकर तसंच राहू दिला आहे आणि त्याची वाफ गेल्यानंतर आता आपण हा कुकर खोलूया. आता आपल्या शेंगोळ्या मऊ शिजल्यात का ते आपण पाहूया. अतिशय मऊ झालेले आहेत आणि वास तर एवढा सुंदर सुटलेला आहे. हुलग्याच्या शेंगोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. घरभर असा मस्त खमंग वास सुटलेला आहे ना. तर मी थोडी टेस्ट करते.
अतिशय अप्रतिम, चवीला खूप भन्नाट झालेले आहेत, मऊ शिजलेले आहेत. या तुम्ही अशाही खाऊ शकता, भाकरी पोळी बरोबर खाऊ शकता. याच्यासोबत मात्र मस्तपैकी करडईचं कच्चं तेल घेऊन तुम्ही ताजी चटणी करून खा, कांदा सोबत खा, हा बेतच खूप अप्रतिम होतो. महत्त्वाचं म्हणजे वात पित्त कफ हे तिन्हीचंही संतुलन ह्या हुलग्याच्या शेंगोळ्यामुळे होतं. तर चला, तुम्ही रेसिपी बनवायची आहे, Pratibha Firodiya's Kitchen चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, बेल आयकॉन बटन दाबायचं. भेटूया परत अशाच एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.